नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ दुःखद बातम्या समोर येत असून एका प्रसिद्ध अभिनेत्रीचा नुकताच पाण्यात बुडून दुःखद अंत झालेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जापानी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून अभिनेत्री व गायिका miho nakayama यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या टोकियो येथील रहिवासी असून त्या घरी मृतावस्थेत आढळल्यात. मृत्यूसमयी त्या चौपन्न वर्षाच्या होत्या. नाकायामा यांना एका इव्हेंटला पोहोचायचे होते, मात्र त्या जाऊ शकल्या नाही आणि घरातील बाथटबमध्ये मृतावस्थेत सापडल्या. त्यांच्या एका जवळच्या व्यक्तीने ही सर्व बातमी व घडलेला प्रकार सांगितलेला आहे. नाकायामा यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच त्याबद्दल तपास सुरू आहे. शुक्रवारी ओसाका येथे एका ख्रिसमस पार्टीमध्ये त्या परफॉर्म करणार होत्या, मात्र तब्येत ठीक नसल्याने हा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. तसेच त्यांच्या अचानक जाण्याने सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे व चाहते दुःख व्यक्त करत आहे. ते आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे गायिका व प्रसिद्ध अभिनेत्री नाकायामा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.